आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तालुका प्रशासनात तालुक्याचा समन्वय अधिकारी म्हणून तहसीलदारची भूमिका आहे. माजी सैनिकांच्या 8 लोकांच्या 9 मागण्या आलेल्या होत्या. त्या पंचायत समिती, पोलीस स्टेशन, भूमी अभिलेख कार्यालय, MSCB यांच्या निगडीत होत्या. त्या प्रत्येक अधिकाऱ्याची प्रत्येक कार्यालय मी स्वतः बोलून त्यांच्या व्हॉट्सअपला तो अर्ज केलेला आहे आणि त्यांना त्या अर्जावर लेखी उत्तर पुढच्या मंगळवारपर्यंत कसले त्या माणसापर्यंत पोहोचवायचं, अन्यथा माझ्या ऑफिसला मंगळवारी जी मिटिंग लागलेली आहे त्या मिटिंगला उपस्थित काय अडचण असेल तर यायचं, अशा सूचना काल दिल्या आहे. त्याप्रमाणे माझी संघटनेला जे काय कारवाई काल केली ते सांगितलेलं आहे आणि त्यांच्यावर त्यांचं समाधान झालेलं आहे. त्यांचा जर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिन असतो, त्यानंतर माझ्या सैनिकांची समस्या सोडवण्यासाठी शासनाने वेळ द्यावा असं म्हणलं, तोही आम्ही आचारसंहितेपूर्वी काम करत होतो. आचारसंहिता या महिन्यापासून तेही काम सुरू करू आणि माजी सैनिक यांनी देशाच्या सोडवण्यासाठी अतिशय खडतर जीवन त्यांचं त्रासमय जीवन जगलेलं आहे याची जाणीव ठेवून सर्व तालुका प्रशासन माजी सैनिक संघटनेला यापुढं सहकार्य करेल, त्यांची कुठलीही अडचण राहणार नाही याची मी खात्री देतो.
साहेब, तहसील कार्यालयापाशी वारंवार उपोषण चालू आहे. आपलं प्रशासन कुठं कमी पडतंय काय काय यामागचं कारण काय?
तहसील तहसील कार्यालयावर उपोषण म्हणजे तालुक्याचं प्रमुख कार्यालय म्हणून तहसील कार्यालय गृहीत जातं आणि कुठल्याही आता लोणारी समाजाचं आरक्षणाचा विषय आहे, त्यांच्या मागण्या काही शासन कार्यालय, काही नगरपालिका संबंधित आहे, पण तालुक्याचं प्रमुख कार्यालय म्हणून ते तहसीलदार कार्यालयासमोर आणि काही ठिकाणी अडचण पोलीस स्टेशनसमोर उपोषण करायची परवानगी पोलीस स्टेशन देऊ शकत नाही आणि त्यामुळं तालुक्यात सगळ्या विभागाशी समन्वय साधण्याचं काम हे तहसील प्रशासन करतं. त्यामुळं आमच्या कार्यालयासमोर उपोषण संख्या जास्त असते.
ठीक.